स्वागत. एक महत्त्वाची बातमी, जर तुम्ही विमानाने प्रवास करणारे प्रवासी असाल तर मोठा फटका तुम्हाला बसणार आहे, कारण विमान सेवा आता महागली आहे. इंडिगो फ्लाईट्सची सेवा कालपासून विस्कळीत झाली. सेवा विस्कळीत झाल्यानं इतर कंपन्यांचे विमान दर हे आता वाढलेले आहेत. इंडिगोची आज देशभरातील शेकडो फ्लाईट्स रद्द झाल्या आहेत आणि हजारो प्रवाशांना याचा त्रास सहन करावा लागतोय. अनेक जण तर विमानतळावरच तासनतास अडकून होते. दिल्ली विमानतळावर इंडिगोची 95 उड्डाणं रद्द झाली. प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल झाले. एरवी 4 ते 6 हजार रुपयांमध्ये विमानाने प्रवास व्हायचा, आता त्याच प्रवासाला 30 ते 40 हजार रुपये लागतात. मुंबई बँगलोरसाठी काही कंपन्या जवळपास 70,000 रुपयांचा तिकिटाचा दर घेतला जातोय. इंडिगोचे फ्लाईट्स रद्द झालेले आहेत, त्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत आणि या परिस्थितीचा फायदा इतर विमान कंपन्यांकडून घेतला जातोय. 5 ते 6 हजारांचं तिकीट 30 ते 40 हजारांपर्यंत देखील गेलंय. या संदर्भात आपण अधिकची माहिती घेऊयात प्रतिनिधी संकेत वरक यांच्याकडून. संकेत, रेट एकदमच वाढलेले आहेत, नेमकं प्रवासी आता काय म्हणतायत, काय त्यांच्या भावना आहेत?
बरोबर प्रियंका, खरं तर आपण पाहिलं तर 2 डिसेंबरपासून ही सगळी इंडिगोची जी विमानसेवा आहे विस्कळीत झाली. काल 3 डिसेंबर, 4 डिसेंबर, खरं तर खूप आज म्हटलं तर नाही म्हटलं तरी शेकडो विमानं जी आहेत इंडिगोची देशभरात ही रद्द झालेली आहेत. त्याच्यामुळे झालं असं आहे की जे प्रवासी आहेत ते एकतर विमानतळावरती खोळंबून आहेत, नाहीतर मग ते आपल्या हॉटेल्समध्ये किंवा आपल्या घरीच बसून आहेत, ते सारखं स्टेटस चेक करतात आणि घरातून बाहेर पडणार आहेत. मी सकाळीच एअरपोर्टला होतो, काही प्रवासी असे सुद्धा होते की ज्यांचं काल दुपारचं 3:30 वाजताचं विमान होतं, त्यांना रिस्केड्यूल करून रात्रीचं 1:30चं करण्यात आलं, पण ते सुद्धा रद्द झालं. त्यांना आज संध्याकाळी 6:30चं विमान देण्यात आलं. त्याच्यामुळे 24-24 तास लोक सध्या एअरपोर्टवरती वाट बघतायत. आता जर कुणाला आजच इमर्जन्सीमध्ये जायचं असेल आणि दुसऱ्या विमानाची सेवा जर त्यांना घ्यायची असेल तर त्याचे दर आपण जर आता पाहिले तर साधारणपणे एक 5 ते 6 हजार दर असतात, पण तेच दर आता काही ठिकाणी 19,000, 20,000, 30,000 असं करत मी आता लेटेस्ट एक अपडेट चेक केलं तर ते आज तर जर मुंबई टू कोलकाता जर आपण पाहिलं तर ते 60 की 61 हजार रुपयांचं ते तिकीट आहे. त्याच्यामुळे कुठेतरी नक्कीच इतर जे एअरलाईन कंपनीज आहेत त्यांनी आपली तिकीटं महाग केलेली आहेत. त्याच्यामुळे याचा फटका जो आहे हा थेट प्रवाशांना बसतोय.
निश्चितच संकेत, धन्यवाद माहितीसाठी. तर मुक्ताईनगरमध्ये शरद पवार पक्षाच्या रोहिणी खडसे या खुर्ची टाकून मतदान केंद्रावर पोलिसांची बाचाबाची घालतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. शिवसेनेचे कार्यकर्ते या मतदान केंद्रावर गर्दी करत असल्याचा आरोप त्यांनी केला. त्या मतदान केंद्रावर असलेल्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना बाहेर काढा अशी मागणी रोहिणी खडसेंनी केली आहे. रोहिणी खडसेंचा पोलिसांसोबत बाचाबाची करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झालाय.
नाहीत का काय चाललंय इथे?
ताई ऐका ना ताई, 12 पासून आता एकदम व्यवस्थित चालू आहे. मी सर्वांना बाहेर काढलेलं आहे.
साहेब, कोणी बाहेर निघालेलं नाहीये. सगळी लोक इथे आहेत.
कोणी नाही, कोणीच नाही ताई इथं.
सगळी लोक इथे आहेत. ही काय पद्धत नाहीये.
माझी रिक्वेस्ट आहे सर्वांना, मी सर्वांना ऐका ना ताई, मी सर्वांना काढतो आपण पण प्लीज प्लीज सर्वांना काढतो, सर्वांना काढतो.
आणि नाही नाही नाही, माझं म्हणणं आहे तुम्ही नाही सगळ्यांना बाहेर काढा ना मग.
काहीच म्हणणं नाही साहेब, आम्ही कॉपरेटच करतो,
तुम्ही गेल्यानंतर जर ते नाही गेले ना तर तुम्ही पण या परत. आणि काय म्हणा, ते जर नाही गेले ना, आपल्याला जर काय बाहेर आपण गेले
आम्ही कॉपरेट करतोच ना, पण तुम्ही असला आम्ही कसं सहन करायचं?
नाही, नाही, बाहेर जर गेल्यानंतर जर ते नाही, आम्ही येऊ देत नाही ना.
100 गाड्या येतील, 200 गाड्या येतील, कार्यकर्ते जोरजोरात ओरडतायत,
असं करायलाच नाही पाहिजे कुणी, परंतु
गत्तेचे गत्ते कार्यकर्ते ओरडतायत, तिकडनं शिट्ट्या वाजवतायत, तुमच्या पोलीस यंत्रणेच्या समोर शिट्ट्या वाजवतायत, जोरजोरात ओरडतायत, मला कसं करावं आम्ही, तुम्ही सांगा.
ठीक आहे, ठीक आहे, चला ना, आपण पण चला, त्यांनाही जाब सांगतो.
तर मुंबईतून पुढची बातमी आहे. बुरख्यावरील बंदीवरून मुंबईमध्ये एक नवा वाद सुरू झालाय. बुरख्यावरील बंदीविरोधात मुंबईतील मुस्लिम विद्यार्थिनींनी आंदोलन केलंय. मुंबईतील एका महाविद्यालयामध्ये बुरख्यावर बंदी घालण्यात आल्यानंतर मुस्लिम विद्यार्थिनींनी महाविद्यालयाबाहेर निदर्शनं केली आहेत. गोरेगावच्या विवेक विद्यालय ज्युनियर कॉलेजनं मुलींना बुरखा घालण्यास मनाई केली, तर मुलांना टोपी आणि कुर्ता घालण्यासाठी देखील मनाई करण्यात आली. यावरून हा वाद सुरू झाला. दरम्यान मुस्लिम समाजाचे बांधव कॉलेज बाहेर आक्रमक झाले होते.
हमें बस बुर्का पहनने की परमिशन चाहिए, क्योंकि हम 11th में भी पहनते थे। अभी 12th में उन्होंने अचानक से बताया कि बुर्का बैन है। उन्होंने हमें 11th में भी नहीं बताया था, 12th में आगे बताया कि बुर्का बैन कर रहे हैं हम लोग।
कॉलेज अपना कोड ऑफ कंडक्ट बना सकता है, बट हमारा सवाल अभी तक भी यही है, जब कॉलेज को कोड ऑफ कंडक्ट बनाना था कॉलेज ने, तो बच्चियों को पहले इस चीज़ की इन्फॉर्मेशन दे देनी चाहिए थी। बच्चियों को इस चीज़ की इन्फॉर्मेशन नहीं थी। अगर बच्चियां एग्री होती अपना बुर्खा उतारने के लिए तो बच्चियां एडमिशन लेती, बट बच्चियां एग्री नहीं है तो वो लोग ऑब्जेक्शन उठा रहे। उनके एडमिशन लेने के बाद ये चीज़ बताई जा रही है। और रही बात और बच्चियों की, कुछ बच्चियां बुर्खे में कंफर्टेबल होती है, कुछ बच्चियां जीन्स में कंफर्टेबल होती है, कुछ बच्चियां कुर्ती में कंफर्टेबल होती है। हर एक बच्ची का अपना अपना एक कंफर्ट जोन होता है, वो किस चीज़ में कंफर्ट फील कर रही है। और रही बात एजुकेशन की, तो बच्चियों को इस चीज़ का ना देखे जाए, कोई बच्चियां जीन्स में है, कोई बच्चियां बुरखे में है, कोई बच्चे कुर्ता पैजामा है। बस हमारा यही है कि बच्चों को पढ़ाई पे ध्यान देना चाहिए।
कॉलेज में सिखाया जाता है ट्रेडिशन मानो, अपना कल्चर आगे बढ़ाओ। अभी आप लोग कल्चर पे बैन लगा दो तो हम आगे कैसे बढ़ाएंगे? अभी हम भी इंडियन मुस्लिम्स ही है ना, हम अलग थोड़ी है।
तो पहले जब एडमिशन ले रहे थे तब उनको लाइक क्लियर करना चाहिए था कि ऐसा ऐसा हम बैन लगाएंगे, तो कोई नहीं लेता एडमिशन। बट ये एडमिशन होने के बाद कुछ महीनों के बाद ये नोटिस जारी कर रहे कि ये बुरखा बैन है, फिर ये हिजाब बैन है और ये कुर्ता बैन है। ये नहीं एप्लीकेबल होता ही नहीं।
पालिकेत शिवसेना उबाठा काँग्रेससोबत आघाडी करणार का असा प्रश्न पडतोय, कारण आघाडी करण्याबाबत उद्धव ठाकरेंची दिल्लीमध्ये बैठक होणार आहे असं सूत्रांकडून कळतंय. खरगेंसोबत आघाडीच्या मुद्द्यावरती 1-to-1 बैठक होणार आहे उद्धव ठाकरे आणि मल्लिकार्जुन खरगे यांची. या संदर्भात माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत नवी दिल्लीहून आहेत फोन लाईनवरती. प्रशांत, आता दिल्लीमध्ये ही बैठक होणार आहे, उद्धव ठाकरे खरगे म्हणजे ही आघाडी काँग्रेससोबत होणार की नाही या संदर्भात चर्चा करण्यासाठी, त्याबद्दल काय माहिती, कधी कुठे होणार आहे बैठक?
येत्या 14 डिसेंबरला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्वस्वी नेते उद्धव ठाकरे हे राजधानी दिल्लीत येण्याची शक्यता आहे. आज या संदर्भात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिग्विजय सिंग यांनी उद्धव ठाकरे यांची आज दुपारी त्यांच्या मातोश्री या निवासस्थानी भेट घेतली. या भेटीच्या निमित्ताने विविध विषयांवरती चर्चा झाली. त्यामध्ये भेटीमधून सूत्रांची माहिती अशी आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये काँग्रेस, शिवसेना आणि राज ठाकरे यांची आघाडी जर करायची असेल त्याचा अंतिम निर्णय हा दिल्लीत होण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरे आणि मल्लिकार्जुन खरगे यांच्यासोबत 1-to-1 बैठक होईल अशा प्रकारची सूत्रांची माहिती आहे. महत्वाचं म्हणजे येत्या 14 डिसेंबरला राजधानी दिल्लीतील रामलीला मैदानामध्ये विरोध मार्च आयोजित करण्यात येणार आहे, ज्यामध्ये SIRच्या मुद्द्यावरती हा मोठा मार्च असेल, ज्यामध्ये इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्षांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये ते सहभागी होतील अशा प्रकारची दाट शक्यता आहे.
बरं
आणि याच निमित्ताने ही मल्लिकार्जुन खरगे यांच्यासोबत बैठक होण्याची शक्यता आहे.
बरं प्रशांत, आणखी एक मुद्दा तो म्हणजे राज ठाकरे सुद्धा 2 दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावरती आहेत, उद्धव ठाकरे देखील जाणार, म्हणजे काय नेमकं दोन्ही ठाकरे बंधू काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींची भेट घेणार का, त्याबद्दल काही कळतंय का?
महत्वाचं म्हणजे ज्या पद्धतीनं राज ठाकरेच्या दिल्ली दौऱ्यासंदर्भातली माहिती पुढे आली आहे त्यामध्ये आज सायंकाळी नंतर राज ठाकरे हे राजधानी दिल्लीच्या दौऱ्यावर असणार आहे. दरम्यानच्या काळात त्यांच्या कौटुंबिक कार्यक्रमामध्ये ते सहभागी होतील अशा प्रकारची माहिती देखील पुढे आलेली आहे. पण या दरम्यान संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनाच्या निमित्ताने राज ठाकरे काँग्रेसच्या कुठल्या नेत्याची भेट घेते का हे पाहणं अतिशय महत्वाचं असणार आहे. कौटुंबिक कार्यक्रम जरी असला त्यांचा, होऊ शकते एखादी राजकीय भेट झाली आणि ती राजकीय भेट होत असेल तर ते काँग्रेसच्या नेत्यासोबतच होईल असं स्पष्टपणे सांगता येणार आहे.
बिलकुल प्रशांत, धन्यवाद या माहितीसाठी.
स्टुडिओ.